मागील काही दिवसांपासून पोलीस स्टेशन वर्धा शहर व पोलीस स्टेशन रामनगर परिसरात मोठ्या प्रमाणात महागड्या किमतींच्या वाहनांची चोरी होत होती. पोलिसांमार्फत वारंवार शोध घेऊन सुद्धा वाहन चोरी करणारे आरोपींबाबत कोणतीही माहिती प्राप्त होत नव्हती. स्थानिक गुन्हे शाखा वर्धा मार्फतीने सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना खात्रीशीर माहितीवरून कारला चौक वर्धा येथून प्रलय शांताराम कदम व त्याचे विधी संघर्षित बालक मित्रासह ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाचे बिना क्रमांकाची सुझुकी एस एस मोपेडचे मालकी हक्काबाबत व कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवा उडवीचे उत्तरे दिली. त्यांना पोलिसी हिसका दाखविताच प्रलय कदम यांनी सांगितले की तो व त्याचा मित्र साहिल सातपुते तसेच त्याचे तीन विधी संघर्षित बालक मित्रांच्या सहाय्याने प्रियदर्शनी कॉलेज समोरील कॅफे समोरून एस एस मोपेड चोरून आणलेली आहे. गजानन नगर वर्धा येथून दोन हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केलेल्या असून गांधीनगर वर्धा येथून बजाज दोनशे वीस पल्सर मोटरसायकल तसेच oxygen park I T I टेकडी येथून रॉयल एनफिल्ड बुलेट व एक ज्युपिटर मोपेड चोरी केलेली असल्याचे सांगितले. आरोपी प्रलय कदम व साहिल सातपुते तसेच तीन विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून त्यांनी चोरी केलेल्या बुलेट, दोन हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल, एक ॲक्सेस मोपेड व एक बजाज दोनशे वीस पल्सर मोटरसायकल असा एकूण तीन करोड पाच हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आलेला असून दोन्ही आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन रामनगर येथे दाखल करण्यात आलेला आहे. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.